मित्रांनो, फेसबुक किंवा यूट्यूबला आपण रील स्क्रोल करत असतो, म्हणजे चांगल्या कामासाठी आपल्याला वेळ नसतो, मात्र या रील पाहण्यामध्ये आपण बराच वेळ घालत असतो. आणि ह्या अशा रील्स पाहत असताना हे तुम्हाला आता फेसबुकचं आमचं एक पेज आहे, याच्यावरही एक जाहिरात आलेली आहे, आळंदी विवाह संस्था. गेल्या अनेक दिवसांपासून ही जाहिरात धुमाकूळ घालते आहे, लोकांना फसवते आहे. अनेक पोस्ट आम्ही ह्या माध्यमातून हाईड करतोय किंवा रिमूव्ह करतोय, तरी त्या पोस्ट येतच असतात वारंवार. हे बघा, ह्या सुंदर मुलीचा फोटो आहे. म्हणजे एकतर चांगल्या सधन मुलांना बायका भेटेन आता, आणि ही एवढ्या सुंदर मुलगी आता ही जर झूम करून बघितली तर तुम्हाला हे बघा, ही एवढी सुंदर मुलगी एखाद्या म्हणजे सधन कुटुंबामध्ये हिला कोणीही स्वीकारेल. आणि अशा स्थितीत तिचं नाव दिलेलं आहे कावेरी, खाली मोबाईल नंबर दिलेला आहे. आणि ही मुलगी घरगुती शिवणकाम करते, कुटुंब गरीब आहे, एक भाऊ जॉब करतो, बहीण विवाहित आहे. आणि ह्या मोबाईलवर जर तुम्ही फोन केला तर शंभर टक्के तुमची फसवणूक होणार. याच्यामध्ये ज्या काही कॉमेंट्स आलेल्या आहेत त्या त्या कॉमेंट्स आपण बघू. निगेटिव्ह कॉमेंट्स आहेत, वधूवर मेळावा वगैरे, मुलीला आईबाप नाही, मामा काका बहीण अनाथा अनाथालयात राहते वगैरे, सगळं खोटं असतं. निर्व्यसनी पाहिजे, शेतकरी पाहिजे, व्यावसायिक पाहिजे, समजदार पाहिजे, जातीची वयाची अट नाही, हे सगळं खोटं असतं मित्रांनो. आजकाल झोपडीतल्या अशिक्षित मुलीलासुद्धा चांगले स्थळं मिळत आहेत, कारण लोक घाबरत आहेत, मुलामुलींची संख्या कमी आहे असं म्हटलं जात असताना, आणि या गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे. यासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. आणि आम्ही मराठा लग्नाक्षदाच्या माध्यमातून एकमेव असे आहोत की विवाह फसवणुकीपासून सावध राहण्याचा सल्ला तुम्हाला देत असतो. खाली काही आमच्या लिंक दिलेल्या आहेत व्हॉट्सअप ग्रुपच्या, तर त्या आपण जॉईन कराव्या आणि त्या माध्यमातून लग्न जुळतात असा आमचा अनुभव आहे. फसवणुकीपासून सावध राहावं, कुठेही पैसे भरू नये, कुणालाही देऊ नये. आम्हालासुद्धा पैसे किती, फी किती.